तर आज काहीतरी वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे, तर बघा आता. नमस्कार सगळ्यांना, हाय.
नमस्कार. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये आपल्या लाईव्हमध्ये आपली चिऊ दाखवणार आहे आम्ही. जसं तुम्ही खूप जण
खूप खूप लोकांना प्रश्न पडला होता की मला दाखवा तुमच्या बेबीचा फेस, आमच्या बाळाचा फेस. तर आज आपण फेस दाखवणार आहोत. सगळ्यांना नमस्कार, हाय.
आणि तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की आम्हाला विचारा. आम्ही आज आलो लाईव्हवरती, म्हणूनच ते पुढचा कॅमेरा काय बोलतो.
बरं, आजी.
आजी आहे इथे बसेल, बघू शकता तुम्ही. आपण आपल्या रोहिणीला विचारूया काहीतरी. बाई आली नाही बाई कोमल? बाळ झोपलं? हा, रडा लागला काऊन हो?
बाळ रडायला जरा सुट लागली असं तुला.
हो का? विचारा तुम्ही प्रश्न विचारा. कोमल सुद्धा तुम्हाला दिसणार आहे, आपली चिऊ सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. आणि सगळ्यांना हाय, नमस्कार सगळ्यांना.
आम्ही दोन्ही दाखवू, पण थोडं 2 मिनिटं थांबा.
आज हां, आणि सगळ्यात पहिले तुम्ही तितके जण आपल्या लाईव्हवरती आहे तितके जण सगळ्यांना लाईक करा. आणि लवकरात लवकर तुम्हाला काय प्रश्न विचारते ते सुद्धा विचारता, उत्तर आम्ही देणारच आहे. आणि आज तुम्हाला हे आपल्या रामभैया म्हणजेच रामभैयाच तुम्हाला हे सांगणार, कारण की तो हे करतो ना. नाही, कोमलताईला मुलगी झालेली आहे, मुलगा नाही. हा, नमस्कार सगळ्यांना, हाय.
चल बस तिकडं, मी वाचतो कमेंट.
चला वाचा का मी.
कोमल कशी आहे ग, सांगा.
कोमल चांगली आहे.
मस्त आहे त्या.
बेबी कुठे आहे?
बेबी आणि कोमल दोघी यायला लागल्या.
रोहिणी छान दिसते, झालं का जेवण?
थोडं थोडं हळूहळू वाच बेटा, आम्हाला उत्तर देता आलं पाहिजे.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
सगळ्यांना धन्यवाद. पण आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन केल्यापेक्षा तुम्ही पहिले कोमलला करा.
बाळ खूपच रडतं का?
हो, बाळ खूप रडतं, म्हणजे रात्री जास्त रडतं, दिवसा काही त्रास देत नाही. पण आता तो खूप केव्हाची झोपेल होती आणि आता सध्या उठली म्हणून थोडी रडा लागलेली आहे. ते सुद्धा तुम्हाला दिसणार आहे, ते मी तिला आणते जाऊन.
थांबा, हे पहिला प्रश्न पाहू दे काय हा. पहिला प्रश्न रोहिणीसाठी, रोहिणी व्लॉगमध्ये इतकी का बर लाजते?
तिला खूपच सरम पडते, काय करायचं आहे देवा, आता सुद्धा खूपच सरम पडती, लय सरम पडती तिले.
ताई मला तुम हा ताई, ताई मला तुमच्या घरी यायचं आहे, तर या.
सरम म्हणल्यापेक्षा लाज वाटती. या, येऊ शकता तुम्ही.
हा, नमस्कार.
हा.
नमस्कार.
तुमच्या बाळांचा चेहरा कधी दाखवणार?
आई, बाई कुठे गेली?
दाखवू दाखव.
कधी?
आमच्या पप्पा आले.
आई इथं बस ना.
पप्पा आल्यावर नाही, आता दाखवायचं आहे.
आई
बाळ थोडं बिझी आहे.
अच्छा, ते थोडं रडत होती ती.
बस.
जुळे होणार होते ना? जुळे होणार होते ना?
नाही नाही, जुळे नाही होणार होते ते. पहिले आम्हाला त्यांना म्हणजे जास्त दिवस झाले नव्हते ना, ते समजलं नव्हतं डॉक्टरले बरोबर, म्हणून जुळे होते. पण आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ केला, कारण की तुम्ही आमचे कंटिन्यू व्हिडिओ बघत नसता, म्हणून तुम्हाला हा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारला, कारण या गोष्टीला खूप दिवस झालेले आहे. हा स्टार्टिंगचा व्हिडिओ होता आमचा, कारण की तिला डॉक्टरने सांगितलं होतं आणि जेव्हा आम्ही सोनोग्राफी केली तेव्हाच आम्हाला समजलं की एकच बाळ आहे म्हणून.
नमस्कार आई साहेब.
नमस्कार.
<laughs>
कोमल कुठे आहे?
कोमल आहे थोडी बिझी.
रोहिणीची काळजी घ्या.
हो, घेणारच आहे.
हा हा, उर्दूशी बोला.
आई किती छान आहेत. ओम दादा बाल कुणासारखे आहेत कोमलताई
जरा बोलते, आमचा व्हिडिओ चालू आहे. थांबा जरा.
नमस्कार गिरी.
की ओमदादा? बरं, माझा भाऊ कुठं जायले सांगा बरं.
मी सुद्धा नमस्कार घ्या.
हे बघा, हे बघा.
हा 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 हा.
नमस्कार. भाऊ जाय रे बाहेर गावी, त्याच्यामुळे मी शूट केला ह्या लाईव्ह.
नमस्कार.
तर आपण आलो बाळ आले.
तुमच्या घरी लक्ष्मी आली. हो हो. हाय परी
Phone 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 phone.
ताई, खूप छान बोलते.
Thank you.
ताईचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव आहे इच्छापूर निमखेडी आणि तालुका आहे मुक्तानगर.
रोहिणी खूप मस्त आहे दादा. परी छान आहे.
म्हणता.
God bless you. Hi Ram. Hi. I खूप मस्त आहे. जुळे होते ना.
आता हा अजून याचा प्रश्न उत्तर मी आताच दिलेला आहे.
हा.
आता देऊ शकत नाही.
हा,
परी दाखवा ना. हे पा, हे पा.
ही परी आहे बघा. ओ
परी हाय कर, हाय.
परी हाय कर असं.
आम्ही खेळण्यात
परी खूप आवडते. तिची स्पेशल चॅनल काढा. मी दर
हो, आहे तिचं चॅनल आहे युट्यूब वरती सुद्धा.
चकुलीचा चेहरा कधी.
आई उतन खाली त्याला उतन खाली उतन तिला खाली
रोहिणीची काळजी घ्या.
काळजी घेत जा मॅडम तुम्ही. आता आम्ही चाललो घरी.
तर घेते ना काळजी.
हा, आपली आजी सुद्धा आलेली आहे.
हाय राम दादा.
बस आजी.
हाय ताई, किती दिवस थांबणार जालन्याला?
खाली उतर ना.
मी आजच्या दिवसच आहे, मी उद्या जाणार आहे घरी, कारण की तुम्हाला माहिती आहे माझ्या मुली सुद्धा घरी आहे.
मनीषा ताई तुम्ही खूप आवडता. अशी रोहिणीची काळजी घ्या.
चालूच आहे, तिची सुद्धा काळजी घेणं चालू आहे, असं नाहीये.
कोमल ताई दाखवा.
मी कोमलताईला बोलवते.
हा. रोहिणीला काय त्रास होत आहे प्रेग्नेन्सी मध्ये?
सांगा ताईला.
काही त्रास नाही झाला मित्रांनो, ते थोडाफार प्रॉब्लेम होतच असतो, चालूच राहतं. नमस्कार दादा, रोहिणीला कितवा महिना चालू आहे? मी स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तिकडे जाऊन चेक करा. बाळाची तब्येत कशी आहे?
मस्त आहे.
मस्त आहे का?
हा.
रोहिणीचा मेकअप ओव्हर करा.
करू.
ठीक आहे, करू मित्रांनो 7व्या महिन्यात. रोहिणी खूप छान डान्स जमते दादा. परी किती गोड आहे. रोहिणीला कितवा महिना चालू आहे? ओम दादा कुठे आहे?
ओम दादा बाहेर गावी गेले आहे.
अच्छा, तुमची फॅमिली खूप मस्त आहे आणि अशीच हॅप्पी राहा सगळ्याला.
सगळ्यांना.
बाळ दाखवा. आमचा ओम दादा कुठे गेला?
बाहेर गावी गेला आमचा ओम दादा.
तुमचा ओम दादा बाहेर जायले, इथं रामदादा बसेले. ताई कधी आल्या?
ताईला 3 दिवस झाले.
हाय परी, क्यूट बेबी. कोमल वहिनी कशा आहे?
मस्त.
कशा त्या?
चांगले.
तुमच्या आईसारखी सासू सगळ्यांना भेटली पाहिजे. आई साहेब नमस्कार.
नमस्कार.
रोहिणी, तू साडीमध्ये खूप छान दिसते. हाय रामदादा, तुमची फॅमिली खूप छान आहे. कोमलताईची काळजी घ्या.
हो.
आत्या काही बोलत नाही,
काय?
बोला काहीतरी. आजी नमस्कार.
नमस्कार.
कस काय आजीला मी बघितलंच नाही, इकडे बसेल. हा, इकडे बोलत होतो मी आईला म्हणून. रोहिणी काळजी घे.
आपण सांगतो बा काळजी घे म्हणून.
ही काय रोहिणी, ही काय दाखवलं ना.
हो.
बाल दाखवा बाळ. तुमच्या सहपरिवाराला आळंदीला या. ठीक आहे, ठीक आहे, येऊ.
आले बाई.
मनीषा ताईची नमस्कार आजी.
बाय आले.
आई वर बस तू.
हाय परी. रोहिणीला कितवा महिना चालू आहे?
होऊन बस.
तू
बनव मित्रांनो व्हिडिओ याच्यावर एक बनवलेलंच आहे आधी पण.
काय आले?
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
ओम भाऊ कुठे आहे आमचे, अशी सबस्क्रायबर विचारताय.
भाऊ गेले गावाला.
हा, हे पा, हे पा
आई, तुमची चप्पल दगड करते.
बर.
काय,
तुमची दगड करते.
हे बघा.
चला.
सगळ्यांना खूप वेळानं बघायचं होतं आमच्या चकोलीला.
वहिनीला नाही, वहिनी ना मग दाखव ना चकोली.
चकोलीला 2 मिनिटं थांबा, दाखवतो.
अरे दाखव मग रडीन अजून.
मग वहिनी,
ते आई
तब्येत कशी तुमची?
बरे आता पहिल्यापेक्षा.
अच्छा. आत्या किती दिवस झाले जालन्याला येऊन?
7 दिवस झाले आज.
किती
7 दिवस.
नाही हो, हो 7 दिवशी डिलिव्हरी
हो.
हप्ता झाला?
झाली तशी आली तुम्ही की दुसऱ्या दिवशी आला तुम्ही?
शनिवारी आले ना? शनिवारी आले मी, शनिवारी.
शनिवारी आले. मग आता काय वार आहे?
6 दिवस. 6 दिवस झाले का? आज 7.
रामदादा, रोहिणीला नवीन ड्रेस घेऊन द्या.
काल आले ना.
कालच तर आणले आम्ही नवीन कपडे.
बाल आता कुठे आहे? 1 मिनिट तुम्हाला बाळाला दाखवतो मी. ओम दादा कुठे आहे? तुमची फॅमिली खूप चांगली आहे, मी रोज व्हिडिओ बघते. Thank you. तुम्ही सगळे खूप छान दिसत आहात. खूप छान बोलत आहात.
Thank you.
पहिल्यांदा लाईव्ह मध्ये बोलतोय मित्रांनो. नाव घेऊन बोला. बर, प्रणाली सुतार. हाय दादा, हैदराबाद वरून बघताय. Thank you.
मी धरते.
तर बघा, हे आपलं बाळ आहे, म्हणजेच आपली चिऊ. बघू शकता तुम्ही.
कोमल पशी दे, कोमल बोलते.
आई नमस्कार.
हा, कोमल पशी दे, कोमल बोलती. थोडंसं बोला, हा, जास्त नको बोल. हा बोला सगळ्याला. आता काय झालं बाळा?
परीला डोळ्याला काय झालं? परीला लागलंय. लय खूप पटापटा पटापटा वरती जात आहे कमेंट, त्यामुळं काही जात आहे वरती आणि काही राहत आहे.
रुद्र आणि परी पडली. लवकर. हा, तर दाखवलं.
वर दाखवा ना आमच्या चिवला.
तर आमची चिऊ आई, तर ही चिऊ कोणा दिसते आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही सगळेजण.
दाखवलं. हम्म. सांगा. हम्म.
ओ ओ ओ मा आजी पशी द्या, आजी पशी.
हम्म.
ओ ओ बघा कशी माझं नांती. नाही नाही, उठ, सध्या उठलेली.
हम्म. हम्म. रोहिणी खूप छान दिसते. हम्म. हम्म.
ओ ओ.
खूप पटापट जात आहे वरती, लय लय फार.
लय फास्ट कमेंट यायला, वाचत नाही आला, मी बरोबर
हा
ते लय दिवसातून अयो 3000 4000 लाईक
वाचतो.
हा, लवकर लवकर लाईक करा सगळेजण.
लाईला आले.
लाईव्ह असेल तेवढं सगळेजण लाईक करून टाका.
कमीत कमी 500 तरी लाईक आले पाहिजे.
चिवचं झालं काम?
हा, इतके जण लाईव्ह वरती कमेंट लाईक जास्त नाहीच आहे.
ए हो रामा, झालं काम हिचं?
हम्म.
चिवचं काम झालं?
हम्म.
राहू दे, चिवला दाखवा ना चिव.
हाय कोमल इथंच आहे, सगळे इथंच आहे. बापरे, किती पटापट पटापट जात आहे.
आमची चिव कशी दिसते मित्रांनो सांगा,
कोणासारखी दिसते ते सांग.
ते पण कमेंट करून सांगा.
हा,
हम्म, हम्म.
ओम भैया.
आताच
आजी म्हणते
आजीबाई आजीबाई
दाखवलं.
मुंबईसारखी दिसती.
दार उघड, कोण आलाय?
पप्पा आले.
हम्म, हम्म,
आजी नाव घ्या बरं एखादं.
काय?
हम्म, हम्म.
घे मामू रामा मोबाईल.
नाही कुणाला.
नाही नाही.
बापरे, बरं.
वहिनीला सांग.
फटाफट फटाफट चाललं.
पट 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 जॉईन.
कमीत कमी 500 तरी लाईक झाले पाहिजे, एवढे जण लाईला.
हा, सेल्फी कॅमेरा का पुढचा कॅमेरा करते का?
हम्म.
आजीबाई आजीबाई दार उघड,
यांच्याकडं कुठं आहे यांचा सेल्फी कॅमेरा?
नाही का?
कोण आलाय?
आहे आहे आहे.
काय ये इकडून मग इथे आपल्या सगळ्याला दाखव, सगळ्याला हे करा. तू बी दाखव. तू आडी वर आहे ना, इथं बस.
तुम्ही वरती बसा ना.
आडी बस.
काय बापा पावर आणि
मी बसते खाली. वर बसू का? रोहिणी आडी बस.
मी इथं बसतो. मी जाऊ दे, इथं बसते.
हम्म.
हा बस. आता विचारा आम्हाला प्रश्न.
हम्म. खूप पटापटा वरती चालले.
आम्ही कोमल. हा, फक्त आराम आरामाने विचारा. कोमल सुद्धा हे पाहिथंच आहे.
थोडं दमानी, कारण लवकर लवकर व्हायना ना, त्यामुळे खूप वर
पटापटा चालले ना वरती.
हा,
चाललं ते कळायनाच नाही.
खूप जण जण लाईव्हला आलेले आहेत ना.
बाळ खूप छान आहे.
छान आहे.
बहिणी का नाईस बेबी.
Thank you.
कोमलताई आईकडे माझे काय लवकर लवकर वाचल्यात नाही.
हा,
मी बीड.
लय पटापटा आहे.
ओम दादा कुठे आहे?
दादा गेले गावाला.
गावाला जायले म्हणून ओमदादा आले नाही.
ते बरोबर कमेंट वाचता पटपटा.
देवा, खूप खूप चालले, खूप वर चालले.
हा, आपल्याला मग इतकं पटपट नाही येत, खूपच कमेंट यायला लागलेलं आहे.
आणि आम्ही ऐकले अयो.
परी कुठे आहे? परी बाहेर खेळतीये.
हा, परी बाहेर गेली खेळायला. अरे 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 अरे,
बापरे.
हाय हाय सगळ्यांना हाय एकदा.
तुमच्या कमेंट आम्हाला पटपट वाचता येणार नाहीये, कारण की खूपच भरभर चालल्यावरती त्या.
खूप जण लाईव्ह आलेले.
तर 3,500 नाही 4000 लाईक याच्यावरती आहे, पण कमेंट फक्त 300 लाईक 300 झालेले आहे. तुम्ही पटापट लाईक काऊन नाही करायला लागले बरं? आता तुम्हाला आमची चिऊ सुद्धा दाखवली आम्ही ना, चिऊचा आवाज सुद्धा दाखवलेला आहे.
ओम दादा कुठं आहे? ओम दादा बाहेर गेलेले आहे.
बाई इथं बस ना बाई वा.
पोरं दे तिथं माती दगड खेळायला.
नाही नाही, आमचं असं म्हणणं आलं की आमची चिऊ आहे काही तिच्या पप्पावानी आहे.
का बरं?
इथं बस ना सोफ्यावर बाई, बस.
खूप परेशान कर.
आत्या आजी दररोज लावून घे बाई, कोमल बसेल घरामध्ये.
काय होतं?
खूप छान फॅमिली. परी
आजी आजी चालली दारी,
येऊ का लावून द्या? येऊ लागलं.
दररोज लावून घे आई.
बरोबर लागलं.
बोला, अहो बोला ना.
नाही.
हा आम्ही बोलायला तयार आहे हो, पण आम्हाला की तुमच्या कमेंटच वाचता येणार नाही, कारण खूपच पटपट वर चालल्या त्या.
खूप फास्ट चाललंय त्यामुळे काहीच कळणार नाही.
हां
ते एक कमेंट वाचायला गेली दुसरी वरवर चालली कमेंट.
नुसतं ना थोडंसं वाचले बा, आजी आजी नाराज काहीतरी दिसायला, आजी झालं गेलं वर लगेच, म्हणजे पुरी आम्हाला वाचताच येणार नाही आहे.
तेच ना, कळणारच नाही काय येलं काय नाही तर त्यामुळे तर मग खूपच वरवर चालले.
खूप पटपट यायला म्हणून.
जेवण झालं आमचं.
हा नाही, आज उपास आहे आमचा आणि रोहिणीचं जेवण झालेलं आहे.
हो.
कोमलताई सारखी दिसते. बरं, बाळ खूप छान आहे. जेवला का?
का बरं हो?
हो.
चेहऱ्यात कोमल सारखीच आहे.
ओम दादा कुठे गेले? ओम दादा बाहेर गावाला जायला आहे. नाही नाही, आमच्या घरी नाही आहे घटस्थापना, नाही आमच्या घरी.
छकुली खूप क्यूट आहे.
आणि आमच्या घरी आम्ही कळस बसवत होतो, माझी सासूबाई आहे घरी म्हणून त्या करून घेता, एवढं काही हे नाही आहे. बरं, तर माझा व्हिडिओ बघता म्हणता.
वर चाललंय काहीच कळणार नाही.
हाय ताई. बरं ओम दादा ताई, अरे लयच पटपट चालले. रामदादा बाहेर जायले, तो होता इथंच होता, आता सध्याच गेला.
हाय हाय. बाळ गेलं. खूपच जण असे हे चालले.
हो जेवण झाले. हा जेवण झालं आमचं सगळ्याचं. कोमलताई मुक्ताईनगर, हा मुक्ताईनगरपाशीच आहे. तुमचा पुरी हे व्हायला लागलं नाही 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 बरामपूर, नाही कोमलताई माहेर जाणार नाही आहे.
कोमलताई माहेर जाणार आहे का?
आणि बरामपूरकडं ती इच्छापूर, ते इच्छापूर नाही आहे, ते देवीची इच्छापूर आहे. नाही, कोमलताईला मुलगी झालेली आहे. हा जळगाव जिल्ह्यामध्ये. बाळ दाखवा.
परत चालले.
बरं दाखवू, फक्त 10 मिनटं फक्त. बाळ आता दाखवलं, अजून तर बाळ दाखवू आपण, थांबा
दाखवला ना आता.
थांबा थोडं, 2 मिनिटं.
थोडंसं.
बाळ रडतंय तिथं, थोडं थांबा जरा.
500 लाईक आल्याशिवाय बाळा.
नाही, 500 लाईक आल्याशिवाय बाळाला दाखवणार नाही आम्ही.
हाव.
जळगावमध्ये मुक्ताईनगर तालुका आमचा. चिव चांगली आहे रोहित.
खूपच वर गेलं.
आत्या तब्येत चांगली आहे? तब्येत चांगली आहे तुमची आत्या?
हा चांगलं.
Thank you. पण मग ते आपल्या हातात नाही ना, परीला भाऊ पाहिजे तर देवान दिलं तेव्हा ते घेणं पडतं आपल्याला.
बाळ कसं आहे?
बाळ चांगला आहे.
रोहिणीला मुलगा ना मुलगी झाली.
आत्या आत्या तुमची रेसिपी करून दाखवा जा बरं आम्हाला.
बरं.
तुमच्या रेसिपी खूप आवडता.
बरं. दाखवू ना.
तुम्ही जळगाव राहता का? बरं, मी भुसावळची आहे, मी जळगाव तालुक्यात राहते.
ओम दादा कुठे? ओम दादा बाहेर गेलेले.
हम्म.
हाय सगळ्याला. सोनल घरी आहे. नाही नाही, बुऱ्हाणनगरला जाणार नाही कोमल.
कोमलताई माहेरी जाणार आहे का?
नाही नाही, कोमलताई माहेर जाणार नाहीये.
नाही जाणार.
आज का आज बाळाला 7 दिवस झाले आमच्या.
कोणतरी हळूहळू कुठे आहे सोनल?
हो आमची सोना?
कुठे आहे सोनल?
हा हाय म्हणजे हा दाखवणार आहे मी आता घरी गेली कीच करणार आपल्याला.
घरी आहे. हाय मनीषा ताई.
नाही, मी आजच्या दिवसाच आहे, मी उद्या चालले घरी माझ्या.
रोहिणी माहेरी.
मला 3 मुली आहे. हा, रोहिणीचे जेवण सुद्धा झालेले आहे. हे काय रोहिणी जेवण झालेले आहे.
हा झालं माझं जेवण.
आमचे सगळ्याचे उपवास आहे.
हाय ताई, ताई हाय करा.
हाय सगळ्याला.
हळूच.
चला लवकर लवकर लाईक करा सगळेजण.
राधिका ताई व्हिडिओ मध्ये नाशिक.
व्हिडिओ राधिका ताईचे इकडून व्हिडिओ बघतात ते, असं आहे ते.
बरं बरं.
हां.
राधिका ताईचे व्हिडिओ नाशिक मधून बघतात.
हे काय आई सुद्धा इथंच बसेल. हे काय आई, हे आई.
आई कुठे? आई हाय करा.
हाय.
हां, आई सुद्धा इथंच आहे, सगळे आम्ही इथंच आहे. रोहिणी हाय, रोहिणी हाय.
हाय हाय सगळ्यांना हाय माझ्याकडून.
हां, ते व्हिडिओ बघते.
रामदादा बाहेर गेलेले. पुढे ना जास्त वर नका करू, ते काय होईल ना.
थांब थांब.
रोहिणीला कितवा महिना आहे? तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये जाऊन बघा, तुम्हाला कळेल मला कितवा महिना आहे म्हणून.
हाय त्याचा आम्ही एक. हा.
आई कुठे आहे?
बाळाची पाचवीचा व्हिडिओ तुम हा.
मुलगी झाली का का मुलगा झाला? मुलगी झालेली आहे.
हा, आणि बाळाचा पाचवीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या भेटणार आहे पाहायले.
हा तेच.
दाखव ना, दाखव चिवला बी दाखव आता. 500 550 530 लाईक व्हायले.
500 लाईक झाल्याशिवाय.
फक्त थांबा जरा, दाखवू आम्ही.
हा 2 मिनिटं जरासं थोडं.
आमच्या चिवला सुद्धा दाखवतो आम्ही.
हा
हा दाखवतो बाळाले.
रोहिणी खूप छान दिसते. Thank you.
नाही नाही, बुऱ्हाणनगरला जाणार नाहीये.
आई आई आहे माझ्या बाजूला बसलेल्या.
हे आई बसेले.
हाय.
नाही, चिऊ खूप छान आहे. आणि चिऊ नाव कसं वाटलं तुम्हाला सांगा आम्हाला. हाय सगळ्यांना, thank you तुम्ही.
कोमल वहिनी कुठे आहे? आहे कोमल ताई. ताई नाव काय ठेवणार आहे?
ठेवू ठेवू, अजून काय विचार नाही केला एवढा. आमच्या आमची लाडाची चिऊच आहे.
तुम्हाला जे आवडले ते सांगा आम्हाला.
हा तुम्ही बी सजेस्ट करा आम्हाला नाव. आणि काय तेच
हम्म.
बोल देले तिला सुद्धा. बोल बिचारे तू, मी लय बोलते म्हणता.
<laughs> मी बोल राहिले ना. हाय सगळ्यांना, हाय हाय.
हा बोल बोल, तूच बोल.
आई खूप छान दिसते. आई खूप छान दिसता तुम्ही.
Thank you.
आता मी बोलणार नाही, आता रोहिणीच बोलणार आहे. हा हा,
हाय रोहिणी, हॅलो. आई हाय हाय करा आई.
हाय.
मी सुरत वरतून पाहिले.
वरून वरून पाहते.
सुरत वर ते दिसलं नाही मित्रांनो. सुरत परत बघता का? बर बर.
हम्म, वाच.
रोहिणी तुम्ही परत घेऊन चालले सगळं.
हा हा, वाच.
अरे बा.
बर बर.
नाही नाही आई, तू रोहिणीचं राग करते का?
नाही.
सांगा मग.
नाही नाही.
तसं नाही हो, राग नाही करत माझं कोणी.
लहान सूनबाई राग कोण करणार?
तेच म्हणले.
बोल, वाच जरा, वर कर, चेहरा दाखव ना.
पहिला मुलगा होणार.
नाही नाही,
बघा ना. बेबी. हाय रोहिणी आई, ताई, आत्या, सगळ्यांना हाय.
आत्या बरं बोलता, बोला ना आता काहीतरी.
आते बोला.
ताई मला धर फोन पाहते.
आता खूप वर चाललं ते.
बोलता आलं तर बोला.
परी आहे. आई कुठे आहे? हे आई आहे.
हा बोला.
हाय.
तेच आई बोला ना.
काय बोलू?
हाय हाय हाय, सगळ्यांना हाय. आईचं बरं आहे का?
हो, बरं आहे.
बरं बरं. आईला बोला ना, आईला बोला ना.
बरेच. हाव.
वर बस, खाली फटका मारू नको, बस वर ये.
खूप छान नाव ठेवा. कुठे, कशी रोहिणी? मी बरी आहे.
ये वर बस इथं.
कोमलताईची तब्येत बरोबर आहे का? हो, कोमलताईची तब्येत बरोबर आहे.
इथं बस का?
आई कशी आहे? आई बी बरी आहे.
आई मस्त आहे.
हा.
उठू का मग मी? नाही, बस.
चला, तुम्हाला चिऊ दाखवते.
हा चला, आता आमची चिव दाखवते तुम्हाला सगळ्यांना मी. चला.
ये बाई कोमल.
ए बघा, चिव आली आमची. चिवला सगळ्यांनी बघा पटपट.
बघा, चिवनं डोळे झोपली चिऊ आमची.
खूप जणांनी बघा. आमची चिव आता सध्या झोपली आहे. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यावर, थांबा मी.
कोमल, कोमल, हा.
हे बघा चिव, बघा चिव.
डोळे उघडले.
थोडे थोडे उघडे डोळे. ह्या कोमलताई ह्या इकडं.
तू बोल, वाच ना.
तिला आम्हाला वाचते ना दिसू दे. कोमलताई कशी आहे? मस्त. अलकापूरवरून बघतायत त्या व्हिडिओ. मनीषाताई तुम्ही कशा आहे? खूप छान दिसता मनीषाताई.
आम्ही बी चांगला आहे. Thank you. दे कोमल, कोमल वाचते.
खरं का? लय वर चालले का? लय फास्ट चालले.
थोडा थोडा हे कर मग.
ए उठली चिव, चिव उठली.
आणि आता मग ती उभी दाखवतो मागच्या कॅमेरा ना.
हम्म.
आता माझ्याकडे द्या ना.
मस्त आहे. हाय. Thank you Shivanshi.
दाखवला ना बेबी, दोनदा दाखवला.
पिऊ, ए पिऊ, तू कशी दिसती? पिऊला कोणाला बघायचं?
खूप पटापटा जात आहे कमेंट्स वरती.
कोणाला बघायचं पिऊला? आज पिऊ शांत आहे आमच्या.
कोमलच्या लाईव्हवर कोमलच दिसणार आणि कोमलचा परिवार.
<laughs> हा.
पिऊ काय करतो?
रोहिणी आहे इथंच.
पिऊ काय करतो?
आपलं घ्यायला आमच्या चिऊला आमच्या.
पिऊ काय करतो माझी?
नाही जाणार नाही माहेरी.
तुला बघायचं? तुला सगळेजण बघतात, तुला सगळेजण बघतात.
आत्या आमच्या चालल्या उद्या. माझी आई बसली आहे मागं, ती जास्त
हा.
आई
येत नाही. रुद्र आणि परी खेळताय दोघं बाहेर.
हा,
ओय ओय,
आजी आली.
आई सुद्धा आहे.
बघायचं, सगळेजण बघतो तुला, बघ.
आजी आली आता.
हाय, इथंच आहे कोमल आणि आजी पण आलेला आहे बा.
सगळेजण लाईव्ह वर आले, सगळेजण लाईव्ह वर आले तुला,
नमस्कार आजी.
नमस्कार.
तुला बघायसाठी.
थांबा, आजीचा नमस्कार घेऊन घ्या एकदा.
हा, तू आली शांत, तुला झोप आली माझ्या.
मस्त आहे आता मी. आता आता थोडेच दिवस राहणार आहे आमच्या इथं.
हा पिऊ, तुला झोप आली ना?
बघा.
Thank you सगळ्यांना.
ना.
जेवण झालंय.
बघा, आमच्या चिऊपाशी गोष्टी कसं सांगणं पडतं आमच्या चिऊला.
पिऊ, झोप आली ना तुला?
बघा.
पिऊ, झोप आली
ओम दादा सारखीच आहे खरं.
उद्या लाट झाली कवा खाती मग?
तुला? बाय झोपती.
माझ्यावर फक्त थोडीफार आहे ती, बाकी सगळं तुमच्या ओम
हा, ओम दादावरती.
तुला झोपेतून उठवलं सगळ्यांना, झोपेतून उठवलं.
दादावरच आहे. आता थोड्या दिवसच राहणार आहे. Thank you, thank you. झाले ना 500 लाईक झाल्यावर दाखवला आम्ही <laughs> चिवला.
तरी थोडंफार दाखवू आम्ही.
हं. बाई जाय
हो, नजर नक्की
ए पिऊ,
कशी पाहते ती.
नजर दररोज काढणं चालू आहे तिची.
बाई बाई कशी पाहते पाय तू लाईट.
सगळीकडे बघतो पिऊ, आई घरात सगळं घर बघतो,
रोहिणी बोलत काय नाही? बोलते ना, इतक्या वेळ रोहिणी बोलत होती, तुम्ही पाहिलं नाही.
घर सगळं बघितलं पिऊन आमच्या, सगळं काय बघितलं.
मुलगी आहे. हा, आई.
आई का आईला बोलवते मी.
कोणी? आजी.
आई राजकुमारच म्हणतात दोघींना पण, परीला पण आणि तिला पण. रोहिणी मस्त आहे. Thank you. खूप छान बाळ आहे. Thank you सगळ्यांना.
काय टकमक बघतो तू पिल्या?
माझं माहेरसुद्धा बुऱ्हाणनगर आहे.
I
Thank you. मुंबईवरून पाहत्या. नाव नाही घेता येते प्रत्येकाचं, कारण खूप पटापटावरती मेसेज चाललेत.
हम्म.
Thank you. मी इथंच आहे. हो, मी पण बरी आहे, बाळा पण बरं आहे.
पोट भरलं,
परी खेळती आहे रुद्रासोबत.
भरलं तुझं? हा, मी कोण आहे पिल्लीची? मी कोण आहे?
नजर काढा, दररोजच काढणं चालू आहे.
तू मी, तू काकू आहे मी.
हाय सगळ्यांना माझ्याकडून.
आत्तू कुठे गेली?
इतके जण लाईव्ह वरती आहे, पण लाईक काही जास्त घ्यायला आले नाही.
नाही,
तुम्ही सगळेजण लाईव्ह वरती आम्हाला प्रश्न विचारायला लागले, आम्ही उत्तर सुद्धा द्यायलो, पण लाईक तुम्ही करतच नाहीये.
फक्त 656 लाईक आहे. नाही येत.
निदान 1000 तरी लाईक व्हायला पाहिजे होते आता लोक.
आता थोड्याच वेळेस आपण लाईव्ह मधून जाणार आहोत, फक्त 5 मिनटं.
हा, लवकर लवकर प्रश्न विचारा तुमचे.
मुलगा आहे का मुलगी आहे सांगितलं आहे, मुलगी आहे. आणि तुम्ही तिचं नाव सजेस्ट करा, तुम्हाला जे चांगलं वाटेल ते.
हा.
आम्ही दोन तीन नाव हे केलेले, पण मग थोडं तुम्ही बी सांगा.
हम्म.
काय करते तशी?
पाहू आता, अजून नावाचा विचार नाही केलाय.
माझी चिऊ छान आहे.
बाळाला घेतलंय त्याच्या काकून.
ए, झोप आली,
बघू शकता तुम्ही काकूची बाळ आहे. दोघे का चालू आहे मालिकीच्या गोष्टी बघा.
ए, झोप आली, ए, झोप आली, झोप आली तुला?
<laughs>
Thank you मनीषाताई, खूप सुंदर दिसते. Thank you.
Thank you.
कोणी हे? कोणी? आजी आहे.
परत एकदा दाखवा ना, परत एकदा दाखवा.
हो का, दाखवायचं का एकदा?
2 मिनटं दाखवा.
चला तर बघा आमची चिऊ.
कशी बघतीये.
चिऊ हाय कर चिऊ. <laughs> चिऊ इकडे बघत नाही बाळा तू. बघा उमशिंकी बी आली माझ्या बाळाले.
अरे रामकृष्ण हरी.
अय होय, बोलायला लागली तुम्हाला ती, तुम्हाला म्हणती नमस्कार सगळ्यांना, तुम्हाला नमस्कार करायला लागली बरं आमची चिऊ.
अ, बोलायली बघा तुमच्यासोबत थोडं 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 बोलतीये.
हा तर आता तुम्ही विचारा प्रश्न, आपले कोमल तुम्हाला उत्तर देणारच आहे लाईव्ह वरती.
Thank you, thank you सगळ्यांना. ओमदादा गेले गावाला दुकानाच्या कामासाठी.
तर आता
Thank you.
बघितली आमची चिऊ कशी दिसती तर
हा आले दोघ जण.
मुलगी वहिले मुलगी आमच्या घरी दुसरी लक्ष्मी आलेली आहे बघा.
तुम्ही आलेली बघा. हे दोघं पा, दोघं पा जोडी. आता बाहेरून आले हा खेळ.
रुद्राले दुसरी बहीण झालेली आहे, परीला सुद्धा.
हा बोल ना, नमस्कार कर ना तू, नमस्कार कर.
बोल नमस्कार सगळ्याला, चाल
हे पाय, हे पाय, हे पाय.
बाळा बाळा बाळा.
शिजार आहे. Thank you, thank you सगळ्यांना.
तिच्या हातात घाण आहे, घाण आहे हातात तिचे.
हात
घाण आहे, घाण.
नाही कमेंट खूप वरती चाललंय पटापटा, त्यामुळं कमेंट एखाद्याची राहते म्हणजे खूप पटापटा वरती चाललाय.
वाचायची. हा
काय
होय ना, आली दिली दिली
दाखवलं बाळाला, परत तुमच्यासाठी परत एकदा दाखवू. कमीत कमी 1000 तरी लाईक झालेत पाहिजे ना आता.
आई तोंडात घातला अगं, तोंडात घातलं, तोंडात घातलं.
फक्त 790 झालेत.
झोप आली, झोप आली तुला?
हो मुलगीच आहे.
झोप आली, झोप आली.
अजून बाळाचं नाव ठेवलेलं नाही आम्ही ना.
ओम भाई नाही आम्ही.
आम्ही तिला नुसतं टोपण नाव म्हणतो आम्ही शिव, कारण की आम्हाला शिव आवडती, परी आणि शिव.
शिव सांगू
आता बरेचसे जण म्हणले चिव ठेवू नका.
इकडे मी आता इकडे थांबतो तर.
हा
रडैली रडैली, चुप चुप
तर चला मग आता
परी
चुप चुप.
चला
आमचं बाळ रडायला आलेलं आहे, चिव रडायला लागलेली आहे.
नाचवायला लागली.
ओ बाब्या, ओले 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 ओले.
चला.
चला मग.
बरं बरं, देते मम्मी कर देते. बस बसा ना तुम्ही खाली बसा ना.
कसं थांबायचं घे.
तेच म्हणले. ओले ओले ओले.